नमस्कार, Bhiwandi Vruttantमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया Bhiwandi Vruttantने टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
गायत्रीनगर शंकर मंदिर जवळ नायगाव रोड येथील भिवंडी शहर जिल्हा एकतावादी महिला आघाडी अध्यक्ष सौ लक्ष्मीबाई जुमडे यांच्या कार्यालयाचं उद्घाटन RPI एकतावादी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष विकासजी निकम यांच्या मार्गदर्शनाखाली माजी स्थायी समिती सभापती नगरसेवक ठाणे महापालिका युवा नेते RPI Bhaiyasaheb Indishe यांच्या हस्ते रिबीन कापून करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून नामदेवजी धुळे, रामजी पाटील, युवा अध्यक्ष कल्पेश घाडगे, LP Gaikwad, Ashfaq Shaikh, Laxman Gaikwad, Ravi Waghmare यासह RPIचे महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पार पडले. या प्रसंगी भैयासाहेबांनी जमलेल्या महिला कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. महिला अध्यक्षा सौ लक्ष्मीबाई जुमडे यांना पुढच्या वाटचालीस विकासजी निकम व भैयासाहेब इंदिशे यांनी शुभेच्छा दिल्या.
वाघ सन्मान यांना मोहन मामा आदर सत्कार ते मित्र सत्कार हे करतील.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादी यांच्या पक्षाच्या भिवंडी शहर महिला अध्यक्षा जुमडेताई यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन ज्यांच्या हस्ते झालं असे तुमच्या आमचे सर्वांचे युवा हृदयस्थान माननीय भैयासाहेब इंदिशे साहेब, विचारपीठावर उपस्थित आमचे सहकारी व खऱ्या अर्थाने आपल्याला ज्यांनी या गायत्री नगरमध्ये तुमच्या सहकार्याने निवडून दिला तुम्ही, परंतु मला जी पाणी आणण्यासाठी मदत केली ते महानगरपालिकेमध्ये असणारे आपले LP Gaikwad साहेब, पदाधिकारी असतील, आमच्या सर्व आदरणीय या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या गायत्री नगरच्या सर्व आमच्या भगिनी असतील आणि ज्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन झाले असे आमच्या जुमडेताई, ज्या अनेक वर्षापासून खऱ्या अर्थाने सामाजिक लेवलवरती राजकीय जीवनामध्ये आपल्या काम करत आहेत आणि सर्वसामान्य लोकांना या ठिकाणी आपल्या कामाच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम करत अशा जुमडेताई. खरं तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादी हा पक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि जेही आपले सर्व महापुरुष यांच्या विचारधारेवरती खरं तर हा पक्ष आदरणीय आपल्या सर्वांचे नेते माननीय नानासाहेब इंदिसे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थाने आम्ही महाराष्ट्रामध्ये काम करत आहोत. नानांच्या आशीर्वादाने निश्चितच अनेक लोकांना महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये न्याय मिळाला आणि नानांच्याच आशीर्वादाने आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, आपल्या सर्वांच्या सहकार्याने 2012 पासून आपला आशीर्वाद देखील आम्हाला मिळालेला आहे. खरं तर आपण पाहतो की अनेक पक्ष आहेत आणि पक्ष हे आपापल्या परीने काम करत असतात. कुठलाही पक्ष हा मोठा नसतो. पक्षाचा कार्यकर्ता ज्या पद्धतीने काम करतो त्या पद्धतीने कार्यकर्ता देखील मोठा होतो आणि पक्ष देखील मोठा होतो. परंतु आदरणीय नानांनी 90% समाजकारण आहे, 10% खरं तर राजकारण. राजकारण तर नानांनी कधीच सांगितलं नाही, परंतु सर्व जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन त्यांच्या समस्या सोडवण्याचं काम हे कशा प्रकारे केलं पाहिजे हे नानासाहेबांनी आम्हाला खरं तर बाळकडू दिलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. खरं तर इलेक्शन येतात जातात, परंतु पद असणं हे महत्त्वाचं असतं. पद मिळाल्यानंतर आपल्याला काम करता येतं. आज ताईंनी सामाजिक लेवलवरती अनेक ठिकाणी काम केलं, परंतु खऱ्या अर्थाने आज त्यांचं जे काम आहे ते निश्चितच येणाऱ्या काळामध्ये त्यांना त्यांच्या कामाची पोचपावती मिळेल असं माझ्या तरी मनामध्ये शंका नाही. परंतु काम करत असताना आपण फक्त पद मिळालं पाहिजे म्हणूनच काम नाही केलं पाहिजे. आपण निश्चितच आपल्या सर्व लोकांची सेवा केली पाहिजे आणि आपण ज्यावेळेस सेवा करतो तर निश्चितच जोही मार्गदाता आहे, जेही आपले आदरणीय आहेत, त्यांच्या माध्यमातून आपल्याला निश्चितच त्याचं फळ मिळतं आणि लोकांची सेवा करण्याचा या ठिकाणी आपल्याला योग येतो. आज ताईंचं काम देखील वाखणण्याजोगं आहे आणि म्हणूनच त्यांना भिवंडी शहराच्या महिला अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये निश्चितच भिवंडी शहरामध्ये त्यांच्या माध्यमातून अतिशय चांगलं महिलांचं संघटन होईल असं या ठिकाणी मी भैयासाहेबांना आश्वासन देतो की निश्चितच येणाऱ्या काळामध्ये जुमडेताईंच्या संघटने महिलांचं फार चांगल्या प्रकारे त्यांचं प्रत्येक एरियामध्ये महिलांची त्यांनी कामं केलेली आहेत आणि त्यामुळे निश्चितच अतिशय चांगल्या प्रकारे ते महिला संघटन करतील. एवं येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये एक महिलांची वेगळी फळी ही आदरणीय भैयासाहेब आपल्याला आश्वासन देतो की आपल्याला दिसेल. आणि पक्षाचे निश्चितच या ठिकाणी वाटचाल अतिशय चांगल्या प्रकारे चाललेली आहे आणि पक्ष म्हणून नव्हे परंतु एक सामाजिक लेवलवरती खऱ्या अर्थाने लोकांच्या सुखादुःखामध्ये सामील होण्याचं काम त्या ताई करत आहेत. आणि ज्याप्रमाणे आम्हाला नानासाहेबांनी जे मार्गदर्शन केलेले आहे, जे आशीर्वाद दिलेले आहेत, त्याप्रमाणे निश्चितच जसं मी महाराष्ट्राचा अध्यक्ष या ठिकाणी वाडा म्हणजे शहराचा पदाधिकारीपासून आजपर्यंत महाराष्ट्राचा अध्यक्ष झालो. म्हणजे नानासाहेबांनी खरं तर ठरवलं असतं तर भैयासाहेबांना पण प्रदेशाध्यक्ष केलं असतं, परंतु नानांनी कधी मुलाला राजकारणात एवढा विचार नाही केला. पक्षाचं पद हे माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला दिलं आणि आज नानांच्या माध्यमातून भैयासाहेबांच्या ते माझ्यासाठी नेतेच आहेत, परंतु भैयासाहेबांच्या माध्यमातून आज आम्ही जसे आपल्या या ठिकाणी 4 नगरसेवक आले, आपल्या नाशिकमध्ये आले, अनेक महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यामध्ये आपले सरपंच आले, सदस्य आले, काम करत राहिले तर निश्चितच आपल्याला त्याचं फळ हे मिळत राहतं. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनी नेहमी काम करत राहिलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं.
नानासाहेब इंडोसे एकता इंडिया पार्टीचे, रिपब्लिकन एकता पार्टीचे हे महाराष्ट्रभर कार्य करत आहेत. त्यांच्यासोबत आपल्या भागातले विकासजी निकम हे सुद्धा फिरत आहेत. आजच्या या उद्घाटक भैयासाहेब इंडोसे यांच्या हस्ते आत्ताच्या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. इथे जमलेले सर्व गायत्रीनगरचे व्यक्ती व महिला बंधू भगिनींनो, काम सामाजिक काम करताना फार कष्ट होतात, मेहनत घ्यावी लागतो, टाइम द्यावा लागतो. त्याप्रमाणे हे समाजसेवक म्हणून लक्ष्मीबाई झोंबडे आतापर्यंत काम करत आले. भैयासाहेबांना मी सांगू इच्छितो, मागच्या 2017 मध्ये इंडिया एकता पार्टीचे चार अख्खा फायनल आपण चारही फायनल नगरसेवक निवडून आणले आणि त्या चारही फायनलने इथे या 5 वर्षाच्या कालावधीत सर्व प्रभाग क्रमांक 3 मध्ये या सर्वात आधी म्हणजे ST stand ते गायत्रीनगर, गायत्रीनगर ते चाविंद्रा हे रोडची अशी दशा होती का रिक्षेवाल्यांना दिवसभर रिक्षा चालवून संध्याकाळी गॅरेजलाच गाडी न्यायला लागायची आणि त्यांना अंगदुखाच्या गोळ्या वगैरे घ्यायला लागायच्या. प्रथम सर्व कपिल पाटील साहेब यांच्या सहकार्याने आणि आमच्या मदतीने सर्वप्रथम हा ST stand ते गायत्रीनगर पोलीस चौकी, गायत्रीनगर ते चाविंद्रा होऊन आग्रा रोड असा हा काँक्रीटचा सर्व भिवंडीत प्रथम रोड झाला. 22 रोड जे पास झाले त्याच्यात प्रथम ST stand ते गायत्रीनगर, गायत्रीनगर ते चाविंद्रा हा काँक्रीटचा रोड झाला. त्याचप्रमाणे कामाची भैयासाहेबशी यादी लिहून आणली नाही म्हणून सगळं सांगता येणार नाही. या चारही नगरसेवकांनी त्यावेळी आपल्या आपल्या या शक्तीने आणि सर्व चारही लोक एकत्र मिळून आणि याची विकासाची कामं केली. आम्ही जाती धर्म म्हणून, समाज म्हणून काम करतो, जाती धर्म बघत नाही, विकासाचे कामं कराने. पण काही असंतुष्ट लोक इथे येऊन आणि त्याच्यात तरी काहीतरी खो घालायचा काम करतात. तर नागरिकांनी हे चांगल्या याच्यावर बघायला पाहिजे का आयत्या टायमावर कोणीतरी येऊन त्यांचा असंतुष्टपणा आहे, त्यांना आवडत नाही काय असेल, पण काय विकास झाला की नाही. एकता पार्टीच्या हिंदू साहेबांच्या तुमच्या मार्गदर्शनाने हे चारही नगरसेवकांनी या वार्डाचा विकास केला.
जनसंपर्क कार्यालयाचं आज उद्घाटन झालं. हे कार्यालय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जनसंपर्क महिला आघाडीचं कार्यालय जरी असलं, ह्या प्रभागातील महिलांच्या, ह्या प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी हे जनसंपर्क कार्यालय आज खुलं करण्यात आलेलं आहे. ताईंना विनंती आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही कुठल्या एका जातीपुरती, एका धर्मापुरती काम करत नसून या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीमध्ये सर्व जाती धर्मातील बांधव हे या आपल्या पक्षाच्या घरातले एक सदस्य म्हणून पक्षाचं काम करत असतात आणि ह्या प्रभागातील लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी तसा कुठलाही विचार न बाळगता आपण सर्व नागरिकांच्या समस्या सोडवाव्यात असे आपणास विनंती करतो आणि येथील नागरिकांना एक आव्हान करतो. निकम साहेब हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाशी आजच्या 22 वर्षापूर्वी जुळले. जुळल्यानंतर 2007 साली त्यांच्या पत्नी निकमताई यांना निवडणुकीत उतरवलं. त्यांचा पराभव झाल्यानंतर त्यांनी जिद्द सोडली नाही, ते खचले नाही. 2012 साली दोनचं पॅनल झालं. त्या दोनच्या पॅनलमध्ये निकम साहेबांनी 2 सीटा निवडून आणल्या. तदनंतर कामाला सुरुवात केली. कामाला सुरुवात केली असताना पहिली सुरुवात मला वाटतं गायत्री नगरच्या पाण्याची टाकीची झाली आणि त्याच्यानंतर पाणी वगैरे हे सगळं मुबलक मिळायला लागलं. कालांतराने 2017 साली 4चं पॅनल झालं. त्या 4च्या पॅनलमध्ये चारीच्या चारी सीटा या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीच्या निकम साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडून आल्या. आज येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकाच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. या निवडणुकीमध्ये म्हणजे 2012 साली 2, 2017 साली 4 आणि भविष्यात येणाऱ्या काळामध्ये या भिवंडी महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये 12 लोकप्रतिनिधी पाठवण्याचा जबाबदारीचा विषय हा निकम साहेब आणि आमच्यावर येणार आहे. त्या पद्धतीने आपण ह्या परिसरामध्ये कामाला लागा एवढीच विनंती करतो. इथंच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
बसल्याची तर मी खूप मनापासून आभारी आहे. कोटी कोटी धन्यवाद देते तुम्हाला मी. सगळ्यात मला एवढा आनंद झालाय, मला सगळ्यात जास्त बोलायला येत नाही. कामं सांगा, मी कामं करेन. पण हे तर मला पार्टीचं जेवढं मोठं पद दिलं, माझ्या विश्वास यांनी बाळगला. पण भैयासाहेब, मी मागं हटणार नाही, मान कटणार नाही, पण जो दुश्मन जर आला त्याला झोपवल्याशिवाय राहणार नाही. ही महिलांना माझी पहिले कळकळीची विनंती आहे. तुमचं कोणतंही काम असू द्या, माझ्या संग तुम्ही येऊन कधी मला भेटा, अर्ध्या रात्री भेटा, कधीही फोन, एनी टाइम फोन करा, मी तुमच्या पाठीशी उभी आहे. कोणी जरी तुम्हाला काही जरी म्हणलं तरी मी तुमच्या पाठीशी उभी आहे. अर्ध्या रात्री तुम्ही मला फोन करायचा, त्याच्यासाठी मी ऑफिस खोललेलं आहे. महिलांचे कामं होत नाहीत, महिलांना 10 वेळा त्यांच्या दारात जावं लागतंय, त्यांचे दरवाजे बंद राहतात. घरात जरी बसलेले असले तर सांगतील की नाही तो बाहेर गेलेला आहे. ते काम मला उजेडात आणायचं आहे, भैयासाहेबांच्या कानावर टाकायचं आहे. किती जरी कोणी काही काय म्हणलं तरी मी मानणारी नाहीये. मी जेवढी हट्टी बी आहे आणि तेवढी जिद्दी बी आहे. सगळ्या महिलांनी मला कधी पण म्हणावा की ताई आमचं काम झालेलं नाही, ते काम मी करून देणार. एकही रुपया तुम्हाला लागू देणार नाही. माझ्या रक्ताचा, माझ्या कष्टाचा मी तर एक रुपया लावणार आहे आणि त्याच्यापासून मला तुमची साथ हवे. आणि मी सगळ्यात पहिले सांगेन, जेव्हा इलेक्शन जर लागेल मी या एरियामधून कुठेही जाणार नाही. भैयासाहेबांना माझी विनंती आहे, मी पॅनलमध्ये राहणार. कोण जरी मला हटवायला आला तर मी हटणार नाही, कारण महिलांचे आतापर्यंत कोणी कामं केलेले नाहीये, कोणी सुद्धा कामं केलेले नाहीये. मी कोऱ्या कागदावर लिहून देते, काम केलेले आपल्या निकम साहेबांनी, पाणी आणलेलं आहे निकम साहेबांनी, सगळे काम केलं निकम साहेबांनी काम केलेलं आहे. सगळ्या त्याच्यापासून मी त्यांचं अभिनंदन करते मनापासून आणि महिलांचं बी अभिनंदन करते. धन्यवाद.
करत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात.
महाराज.